सध्या आपल्या सोबत मनोज जरांगे पण आहे. जरांगे पाटील साहेब, मला सांगा, खूप दिवसापासून तुम्ही प्रयत्न करतात, आंदोलन करत आहे, अनशन करत आहे, सरकार काय तुम्हाला आरक्षण देत नाही?
तेच विचारायला चाललो आहे आम्ही की आमचा हक्काचा असून तुम्ही का देत नाहीत? हा, आमचं जर हक्काचं नसतं तर ठीक होतं, तुम्ही म्हणायला पाहिजे होतं दादागिरी करायला, धमकी द्यायला, त्यांचं आरक्षण नसून सुद्धा मागायला लागले, आमच्या हक्काचं आहे आणि ते तुम्ही देणार नाहीत म्हणल्याच्या नंतर सात महिन्याचा वेळ दिलेला असूनही नाविलाजानं आम्हाला मुंबईकडे यायला लागलं. काय चूक नाही माझी किंवा माझ्या समाजाची. माझा समाज न्यायासाठी मुंबईकडे निघाला, आता नाही माघारी फिरत. मला मरण जरी आलं तरी मी पत्करणार, पण सरकारने गोळ्या जरी छाताडावर घातल्या तरी झेलणार, पण आता मागं नाही सरकत. पण सरकारला पश्चाताप येईल. इतक्या ताकदीनं मराठा मुंबईत सव्वीस तारखेला आलाय, आता हे आपण चूक केली, इतका पश्चाताप होईल, पण नंतर वेळ निघून गेलेली असणार आहे.
सगळ्यांचे डोळे तुमची सभा किंवा तुमची रॅली आणि पदयात्रावर आहे आणि तुम्हाला भरपूर समर्थन पण येत आहे.
समाजाला दिसतंयच ना, हे पोरगं आपले गावाच्या शिव सोडून, तालुक्याच्या शिव सोडून, जिल्ह्याचे शिव सोडून हे पोरगं आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईला चाललंय. याला भेटलं पाहिजे, याला आशीर्वाद दिले पाहिजे, याला पाठबळ दिलं पाहिजे, म्हणून जिल्ह्या जिल्ह्यातले मराठे ताकदीनं मुंबईकडे रस्त्यावरती येऊन भेटायलेत आणि मला आशीर्वाद आणि पाठबळ द्यायला लागले.
तुम्हाला समर्थन हे बघा, तुमच्यासाठी काही लोक पण आलेले आहे आणि रास्ते वेगवेगळे जिल्ह्यातून तुमचं स्वागत पण आहे.
नगर नगर जिल्ह्याची एक बाउंड्री आहे, नगर जिल्ह्याची.
इथे बघू शकता तुम्ही की हे जंगी स्वागत पण होत आहे त्यांचा आणि त्याला त्यांची जे पदयात्रा आहे त्याला खूप समर्थन पण येत आहे. आपल्या सोबत अंतरवालीचे पण लोक आहे सोबत आपले. ताई, मला सांगा, खूप संघर्ष करत आहे तुम्ही लोक, तुम्हाला काय वाटतं की सरकार कशासाठी?
काय माहित आता सरकारचं काय मनात आहे. एवढे सात महिने झाले आमचा लढा चालू आहे आणि यायला अजून बी यांचे डोळे उघडे ना. शेवटी आमचा वाघ र- रस्त्याने चाललाय, पायी चाललाय आमचा वाघ मराठ्यांचा, पण यांना सरकारचे डोळे उघडे नाही. मला वाटतं त्यांनी असं करू नये, लवकरात लवकर आरक्षण द्यावं आम्हाला, कारण आमचा वाघ हा खूप थकलेला आहे आता.
आतून इथे बघू शकता तुम्ही की जे फूल आहे त्याचे पगडे पण इथे आहे. साहेब, मला सांगा, खूप प्रतिसाद मिळत आहे तुम्हाला, तर काय नेमका काय तुम्हाला आरक्षण फक्त तुम्हाला आश्वासन देत आहे सरकार?
काय प्रतिसाद, मी सांगितलं ना तुम्हाला की मराठा समाजाला आरक्षण हक्काचं आहे, त्यामुळे मराठा समाज आता दम नाही खात. मराठा समाज काही केलं तरी आता मागं नाही हटत, मराठा समाज आता मागं नाही हटत आता.
गिरीश महाजन ने हे पण सांगितलं होतं की तुम्हाला मुंबई यायची काही गरज नाही, आम्ही आरक्षण देणार आणि टिकणारा आरक्षण देणार.
नाही मग आता ओबीसीतल्या नोंदी मराठ्यांच्या सापडल्यात म्हणल्याच्या नंतर ते टिकणारच आहे ना. मग हक्काच्या सापडलेल्या असताना दिलं पाहिजे ना, कधी द्यायचं?
काही शिष्टमंडळ तुमच्याकडे आले होते, फक्त आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
मग आम्हाला लक्षात आलं की आता आश्वासनावर भागणार नाही. मराठ्यांच्या जर नोंदी मिळायला लागल्या, देत नसतील तर आपण आता मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही काय अचानक मुंबईकडे नाही गेलो, आम्ही सहा सात महिने सरकारला वेळ दिला आणि नंतर निघालो. आमच्याच गावात आम्ही होतो, आम्ही त्यांच्याकडे नाही गेलो, परंतु आता आमचा नाविलाज झाला, आम्हाला मुंबईकडे गेल्याशिवाय आता पर्याय नाही राहिला. म्हणून मराठा समाजाच्या पण लक्षात आलं आहे माझ्या की हे लेकरू आपल्या लेकरांना मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे चाललंय, तर आपण याला भेटलं पाहिजे म्हणून लाखांना लोक रस्त्यावरती यायला लागले आणि भेटून आशीर्वाद देऊ लागले. सरकारच्या हेच लक्षात येणं अपेक्षित होतं, पण सरकारचं येत नाही, त्याला आम्ही काय करावं. मागं राहिलेला मराठाही मला जर काय त्रास सरकारनं दिला तर रस्त्यावर उतारणार आहे. आणि मुंबईत तर माझ्यासोबत कोटीना लोक सव्वीस जानेवारीला थांबणार आहे.
मुख्यमंत्रीने महाराजांची शपथ पण घेतलेली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की आम्ही मराठाला आरक्षण देणार
आम्ही कुठं नाकारलं त्यांचं शपथ, आम्ही कधी नाकारली, परंतु ज्या आमच्या नोंदी हक्काच्या सापडल्या ह्या नोंदी का देत नाहीत हे म्हणणं आहे आमचं. त्यांनी शपथ घेतली ते देणार आहेत हे आम्ही नाकारलंच नाही कधी, परंतु तुम्ही आमच्या हक्काच्या नोंदी असताना सुद्धा देत नाहीत म्हणल्याच्या नंतर आम्हाला मुंबईकडे यावंच लागणार.
आणि रस्त्यामध्ये तुम्हाला जर थांबला तर काय करणार?
नाही नाही ते ते सरकार नाही करणार, कारण सरकारनं एक वेळेस ते केलेलं आहे, आता नाही करणार. त्याची खूप मोठी किंमत त्यांना मोजावं लागेल आणि सरकारची सगळ्यात मोठी चूक असणार आहे, सगळ्यात मोठी.
काही मराठा मुलांनी आत्महत्या पण केलेली आहे आरक्षणासाठी आणि काल तुम्ही जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेत होते तर तुमच्या डोळेमध्ये आसू पण आले होते.
हा आमच्या काही बांधवांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केली, त्यांचं स्वप्न साकार करण्याची जबाबदारी सुद्धा याच मराठा समाजाच्या खांद्यावर, म्हणून आम्ही त्यांचं स्वप्न पूर्ण करणार, कारण आरक्षण मिळाल्याशिवाय त्यांचं स्वप्न पूर्ण नाही होणार.
हां, समाजासाठी तुम्ही म्हणतात की मी बलिदान देणार, परंतु दुसरीकडे तुमच्या पण परिवार आहे, ते काल तुम्हाला भेटले होते तर त्यांचे ते पण रडत होते आणि तुमचे त्यावेळी तुमचे पण डोळेमध्ये आसू आले होते.
नाही आता माझा समाज मी बाजूला सारलेला आहे आणि महाराष्ट्रातला मराठा समाजच माझं कुटुंब आणि मायबाप मानलेलं आहे, त्यामुळे या मराठा समाजाच्या जीवावर आणि त्यांच्या पाठबळावर आणि आशीर्वादावरच ही लढाई आता जिंकती आणि जिंकत पण आणली. आता फक्त सरकारनं मनावर घेणं गरजेचं आहे, नाही तर सरकारला एवढा पश्चाताप येईल की त्यांच्या उभ्या हयातीमध्ये त्यांना एवढा पश्चाताप आला नसेल, इतका पश्चाताप त्यांना यावेळेस येणार आहे. त्यांनी फक्त समजून घ्यावं. मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना मनातून मनावर घेऊन मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्यात त्यांचं आरक्षण त्यांना ताकदीनं दिलं पाहिजे.
काही लोक तुमचा विरोध पण करत आहे, काय बरं?
नाही, ते चालू असतं, त्याचा काय एवढं मनावर घ्यायची गरज नाही. परंतु मराठा समाज हा करोडोच्या संख्येनं गावखेड्यातला एकतर्फी आहे, करोडोच्या संख्येनं, त्यामुळं काही काळजी करण्याचे काही कारण नाही.
हा, बच्चू कडू पण आले होते आणि त्यांनी पण समर्थन दिलेलं आहे, ते शिष्टमंडळमध्ये पण होते.
हा, नाही, आता त्यांचं <coughs> ते करतायत मरमर, ते असतील, चिवटे साहेब असतील, हे <coughs> सॉरी हे मरमर करतायत, परंतु खरं सरकारच्या प्रतिनिधीने हे मनावर घेणं गरजेचं आहे. पण आता ते घेत नाहीत, त्यामुळं आता नाविलाजानं आम्हाला पण आम्ही निघालोय मुंबईकडे त्यासाठी.
मुंबईकडे जे तुमचं आंदोलन होणार आहे ते रेकॉर्ड ब्रेक होणार का?
विश्व रेकॉर्ड मोडणार आहे. इतक्या समुदाय एखाद्या शहरात कधीच आला नसेल, इतक्या करोडोच्या संख्येनं मराठे मुंबईत येणार. मराठे इतकी ताकद दाखवणारे सव्वीस तारखेला या देशात कुणी दाखवली नसेल, इतक्या ताकदीनं धडक मराठे सव्वीस जानेवारीला मुंबईत मारणारे शांततेत.
आ, तुमच्या पदयात्रा सुरू आहे, झोप झाली का? किंवा तुमचे ना काल खूप रात्री तुम्ही आले होते हे गावला, तर झोप झाली का तुमची?
नाही, त्रास शरीराला होतो, त्रास शरीर आता उपोषण मोठं झाल्यामुळे साथ पण देत नाही, परंतु दोन तीन चार वाजतेतच, कारण दोन वाजतेत आराम करायला, तिथून पुढं अंग दुखतं, झोप येत नाही. परंतु मला माझ्या झोपेचं काहीच पडलेलं नाही. माझ्या समाजाच्या लोकांना आरक्षण देऊन त्यांना ते मोठं झालेले बघायचे, त्यामुळं मी नाही विचार करत माझ्या शरीराचा, करणार पण नाही.
तुमचे आरामासाठी तुम जे काही मराठा बांधव आहेत त्यांनी व्हॅनिटी व्हॅन पण आणलेली आहे. तुम्ही आंदोलनमध्ये ते पदयात्राचे वेळी बसत नाही, काय नाही.
नाही नाही, मी माझ्या समाजातला आहे, मी माझ्या समाजातच राहणार आहे, मी माझ्या समाजातला आहे, मी माझ्या समाजातच राहणार आहे. मला तसे हौस मौज मजा करण्याची सवय नाही, त्यामुळं मी माझ्या समाजासोबतच
अ, काही लोक पण इथे आलेले आहे, वेगवेगळे जिल्ह्यातून आलेले आहे आणि कसे हे असे पण लोक आहे जे एटी प्लस आहे किंवा सेव्हन्टी प्लस आहे.
आहे. बारीक लेकरांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत आणि माता मावल्यांपासून सगळेच सहभागी झालेले. त्यामुळे सरकारनं सरकारनं तेच समजून घेणं खूप गरजेचं आहे की समाज किती एकवटला आहे आणि ताकदीने एकवटला आहे, हे समजून घेणं खूपच गरजेचं आहे. आज बघा तुम्ही, वीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला सुद्धा जागा नाही.
तुम्ही लोकांना आवाहन केलं होतं जेवणासाठी, तर जेवण इतकं आला की खूप जेवण होता. दोन दोन ट्रॉली जे ट्रॅक्टरचे ट्रॉली होते ते फुल झाले होते.
हो, समाजानं बीड जिल्ह्यातल्या आणि या शिरूर तालुक्यातल्या, आष्टी पाटोदा तालुक्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी घराघरातून स्वयंपाक आणला होता. मराठा समाज कमी पडू देत नाही, या आंदोलनाशी ताकदीनं उभा आहे, हे सरकारनं समजून घेणं गरजेचं. चला.
तुमचे एक इशारेची त्याला हे गरज आहे की एक तुमची तुम्ही एक इशारा दिला तर तुमचे एक इशारेवर जे जे लोक आहे ते काम करणार आहे कोणताही.
हो, हे सिद्ध झालेलं आहे कालच की मग ज्यावेळेस आंतरवाली सोडली त्याच वेळेस गाव भावूक झालं की आपलं लेकरू शिवाच्या बाहेर चाललंय आणि वार गावाच्या डोळ्यात पाणी आलं. मलाही थोडंसं भावूक झालो, माझाही हुंदका दाटून आला, पण मी समाजाने सोडलं नाही.
हे बघा, तू तुम तुमच्यासाठी आहे.
समाजानं एकशे तेवीस गावातले लोक ताकदीने एकत्र आले. बरं बरं बरं.
सगळ्यांना का कुकू लावू सगळ्यांना?
काय सांगाल ताई, तुम्ही यंगर यांच्या सोबत आहे, काय वाटतंय?
आम्ही पहिल्यापासून त्या सोबत आहे आणि आरक्षण भेटू तर त्यांच्या सोबतच आहे. दादाला एकटं पडू देणार नाहीत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारच येणार नाहीत. आरक्षण हेच आमच्या हक्काचं आहे आणि आम्हाला कुणबीमधूनच आरक्षण पाहिजे.
तुमची पदयात्राला खूप प्रतिसाद पण मिळत आहे.
हा मग, कारण मराठ्याला गरज आहे ना आज आरक्षणाची, सगळ्यांना गरज आहे, त्याच्यामुळे सगळे माता माऊल्या बाहेर पडलेल्या आहेत.
हा ताई, म- ताई मला सांगा, इथे आलेले आहे तुम्ही, तुम्ही हे पण केलेले आहे.
आम्हाला अभिमान आहे मनोज जरांगे पाटलांचा, कारण ते मराठ्यासाठी लढतात.
हा हे काही लोक तुमच्या सोबत हे करत आहे.
ते समाज तुम्हाला सांगितलं ना मी की समाजाला लक्षात आलंय की समाजाच्या लक्षात आलंय की हे आपल्या गावाचा शिव सोडून चाललाय, तालुक्याचा जिल्ह्याचा सोडून चाललाय, आपलं लेकरू आपल्यातून पाचशे सहाशे किलोमीटरवर चाललंय, आपले लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून, त्यामुळं समाज पूर्ण ताकदीनं एकत्र आहे, पूर्ण ताकदीनं.
कल तुमचे पिता पण इथे भेटलेले होते, काय भावना काय त्यांची?
समाज म्हणून भेटले, समाज म्हणून भेटले.
आणि सहा महिने झालेले आहे, तुम्ही घरी गेले नाही, कोणासोबत बात नाही, काय नाही.
नाही नाही, समाजच कुटुंब मानलं आहे, आरक्षण मिळेपर्यंत नाही जायचं.
आणि भव्य होणार सभा मुंबईची.
हो, आंदोलन आहे, सभा नाही आहे तिथं, आमरण उपोषण होणार आहे तिथं आणि सगळा मराठा समाज त्या आंदोलनात सहभागी होणार.
हा. हे होते मनोज जरांगे पाटील आणि यांचं म्हणणं आहे की द- मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे ते रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणे आणि राहुल गायकवाडसह इसरार चिश्ती, बीड, Mumbai Tak.